आपण सर्वांना आपण सर्वांना जाणीव आहे की उद्या ते अनंत चतुर्थीचा जो विसर्जन आहे गण गणेशोत्सवचा विसर्जनचा लास्ट दिवस आहे आणि त्याची पूर्ण तयारी मुंबई पोलिसांनी ट्रॅफिक पोलिसांनी केलेली आहे हे गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेले आहे आणि त्या हिशोबाने जो तयारी त्यासाठी अपेक्षित आहे ते विसर्जनचे रिलेटेडचा रूटची तयारी आहे चौपाटीची तयारी आहे ते सर्व जो आहे लास्ट टप्प्यापर आहे आमचे सर्व पोलीस स्टेशन सर्व ट्रॅफिकचे डिव्हिजन यांनी व्यवस्थितपणे तिकडे भेटी देऊन जो पूर्ण तयारी आयोजक बी एम सी यांच्यासोबत मिळवून केलेली आहे जवळजवळ सहा हजार पाचशे सार्वजनिक गणेश गणेशोत्सव मूर्तिया शहरामध्ये आहे आणि दीड ते पावणे दोन लाख घरगुती गणेशोत्सव मूर्ती आहे त्याचा मॅक्झिमम विसर्जन उद्या सकाळी सुरू होऊन रात्रीमध्ये आणि इवन परवा सकाळीपर्यंत चालतील त्यासाठी सिक्स्टी फाईव्ह जो आहे ते नॅचरल विसर्जनचे ठिकाण आहे त्यामध्ये गिरगाव चौपाटी जुहू चौपाटी वर्षोवा मडमार्वे पवई लेक आणि बरेच आणखी ठिकाण आहे त्याचे व्यतिरिक्त दोनशे पाच कर्त्रिम तालाब जो आहे कर्त्रिम विसर्जनचे ठिकाण आहे ते पण त्यासाठी तयार झालेले आहे ते जो यासाठी जो रूट्स आहे मेहतूचे रूट्स तिकडे सर्व ठिकाणी नो पार्किंग जो व्हेकल पार्क आहे ते काढणे त्याचे व्यतिरिक्त तिकडे लाईटिंग वायर्स सी सी टी व्ही हे प्रत्येक गोष्ट आहे रूटची करण्यात आलेली आहे जो मेहतूचे चौपाटीचे ठिकाण आहे तिकडे बी एम सी आणि जो व्हॉलेंटियर्स यांच्या सहकार्याने बी एम सीची मदतीने जो प्लेट्स टाकणे पब्लिक ॲड्रेस सिस्टम गार्ड तराफे क्रेन्स याचं नियोजन केलेले आहे आणि तिकडे पोलिसाचा डिप्लॉयमेंट तिकडे सी सी टी व्ही हे सर्व गोष्ट पण तिकडे नियोजन झालेले आहे या बंदोबस्तमध्ये जवळजवळ बारा ॲडिशनल सी पी त्यानंतर फोर्टी चे जवळ डी सी पी आणि सिक्स्टी वन ए सी पी दर्जाचे अधिकारी आम्ही लावलेले आहे त्यामध्ये जवळजवळ तीन हजार अधिकारी आणि जवळजवळ अठरा हजार मनुष्यबळ कॉन्स्टेबल्स यामध्ये डिप्लॉय केलेले आहे त्याचे व्यतिरिक्त पीची चौदा कंपनीज सी ए पी एफची चार कंपनीज आमची राईट कंट्रोलची तीन प्लाटून त्याचे व्यतिरिक्त आमचे बी डी एस सी सी टी व्ही वॅन हे सर्व गोष्ट पण क्यू आर टी याचा पण डिप्लॉयमेंट यामध्ये आहे मुंबई शहरामध्ये जवळजवळ दहा हजार सी सी टी व्ही कॅमेरा क्रियान्वित केलेले आहे त्यांच्या व्यतिरिक्त जो विसर्जनच्या ठिकाणी गूट यांचेवर ॲडिशनल कॅमेराज पण लावलेले आहेत ड्रोनचं ठिकठिकाणी आपण चित्रीकरण करणार आहोत त्याची तयारी पण पन व्यवस्थितपणे झालेली आहे आमच्याकडे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये बीट मार्शल आणि मोबाईल यांचा एक सिस्टम व्यवस्थितपणे क्रियान्वित आहे त्यामध्ये चारशेचे आसपास त्यामध्ये पेट्रोलिंग व्हॅन आणि साडेतीनशे बीट मार्शल ते पण उद्या सुसज्जित राहतील आमचे कंट्रोल रूम हँड नंबर वन वन टू ते पण पूर्णते सक्षम आहे जो कॉल आली नागरिकांना कुठली मदत लागली इमिजिएटली त्यांनी त्यासाठी कॉल केला मदतसाठी इमिजिएटली आमचा रिस्पॉन्स राहील आणि सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे की पोलिसांनी जो काही इन्स्ट्रक्शन नोटिफिकेशन किंवा आपण पब्लिकेशनच्या माध्यमातून जो सूचना दिलेली आहे त्यांचं पालन करायचे हर्षोल्लासनी गणेशोत्सव सादर करायचे आणि कुठली मदत लागली इमिजिएटली कॉल करायचे वी विल रिस्पॉन्ड इमिजिएटली त्या बंदोबस्तमध्ये एक दोन तीन गोष्ट आणखी मी सांगू इच्छितो एक आम्ही बंदोबस्तच्या ठिकाणी ड्रोनचे चित्रीकरण सी सी टी व्ही तो केलेलेच आहे ए आयचा पण वापर हा या बंदोबस्तमध्ये आम्ही करणार आहोत ते पण सर्वात अगोदर मुंबई पोलीस या बंदोबस्तमध्ये वापर करतील त्यामध्ये रूटवर गर्दी नियंत्रण रूटचे ॲडव्हान्स माहिती महत्त्वाचे मोठे जो प्रोसेशन्स आहे किंवा मंडल आहे त्यांची लोकेशन या सर्व खासाठी ए आयचा वापर केला जाणार आहे दोन प्रोहिबिटरी ऑर्डर मी तुमच्या माध्यमातून लक्षात येऊ इच्छितो एक जो आहे ते ड्रोनबद्दल जो आपण प्रोहिबिटरी ऑर्डर इश्यू केलेली आहे की पोलिसाची परवानगी लागेल विदाउट परवानगी नो नोबाउट इशूड फ्लाय इन पर्टिक्युलर एरिया जो दिलेला आहे तिकडे कोणी फ्लाय करणार नाही दुसरा जो विसर्जन झाल्यानंतर जो मूर्ती आहे त्यांचा चित्रीकरण करून इकडे तिकडे प्रसारित करणे याच्याबद्दल बद्दल पण आपण एक नोटिफिकेशन प्रोविट ऑर्डर इश्यू केलेले आहे ते पण सर्वांनी पालन करायचे थँक्यू पहिले सरसे सरसे सर जो रिलेटेड सवाल पहिले पु

एसओपी असतात त्यामध्ये जो वॉन्टेड क्रिमिनल किंवा ॲक्टिव्ह क्रिमिनल आहे त्यांच्यावर अगोदरपासून आमचे लक्षच असतात त्यासाठी आमची एसओपी आहे त्यांच्यावर योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जो आहे मुंबई शहरामध्ये बरेच दिवसापासून चालू आहे आणि वी विल इन्श्युअर की कुठलाही जो रेकॉर्ड ऑन रिकॉर्ड क्रिमिनल आहे ही मुवमेंट विल नॉट बी देअर इन द सिटी इन दिस पिरियड मुंबई शहरामध्ये गणेशोत्सवच्या वेळी तुम्हाला सर्वांना जाणीव आहे सिक्युरिटीचे आपण मॅक्झिमम प्रिकॉशन्स जो आहे सिक्युरिटी मेजर्स ते घेतो त्यामध्ये जसे मी सांगितले महत्त्वाचे ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचं डिप्लॉयमेंट राहणार आहे आपण सर्व रूट्स जो आहे तिकडे नो पार्किंग करतो त्याचे व्यक्तिरिक्त पार्किंगचे नियोजन जो आहे कुठे आहे त्याच्याबद्दल नोटिफिकेशन केलेले आहे आमच्या सी सी टी व्ही आहे आमची प्लेन क्लोथची टीम आहे आमची बी एसची टीम आहे ही प्रत्येक यंत्रणा सिक्युरिटी मेजर्समध्ये येतात आणि आपण प्रत्येक जो चौपाटीज आहे हाय फुटफॉलचे ठिकाण आहे त्यांचे आमचे डिप्लॉयमेंट आय अश्युअर यू दॅट व्हॉट एवर मॅक्झिमम सिक्युरिटी मेजर्स इज रिक्वायर्ड वी विल टेक दॅट त्यामध्ये जो जो क्राऊडेड प्लेसेस आहे तिकडे आमची प्लेन क्लॉथची टीम आणि युनिफॉर्म डिप्लॉयमेंट राहणार आहे त्यामध्ये जसे मी सांगितले रूट्स सा आहे लालबागचे प्रेशर आहे त्यानंतर सर्व चौपाटी जी का विसर्जनच्या वेळी बरेच गर्दी होतात तिकडे आमची प्लेन क्लोथची टीम राहील आमचे हेवी डिप्लॉयमेंट राहील आमचे सी सी टी व्ही आहे आमचा पब्लिक ॲड्रेस सिस्टम आहे आणि जो ऑन रिकॉर्ड क्रिमिनल आहे त्याच्यावर ऑलरेडी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आणि इतर जो कारवाई आमची पाठपुरावा हो जो क्रिमिनल्सची ॲक्टिव्हिटी थांबण्यासाठी ते करतो ते सर्व गोष्ट जो आहे ते पण आम्ही व्यवस्थितपणे केलेली आहे मुंबई शहरामध्ये सणाच्या वेळी आपण गण गन, गणेशोत्सव जो आहे किंवा आणखी जो मोठे सण आहे त्यामध्ये मॅक्झिमम सिक्युरिटीज मेजर्स घेतो त्यामध्ये मुंबईमध्ये पार्श्वभूमी पाहता हायएस्ट फुटफॉल या गणेशोत्सवमध्ये होतो आणि त्यानिमित्ताने सिक्युरिटीच्या हिशोबाने एन्टीटेन मेजर आहे किंवा सिक्युरिटी मेजर्स आहे ते मॅक्झिमम मुंबई पोलिसातर्फे करण्यात येईल लालबागचा राजाचा जो रूट आहे ते रूट आमच्या मेजर विसर्जन रूट आहे त्या रूटचे प्रत्येक ठिकाणी जो जंक्शन्स आहे किंवा जो कंजेस्टेड एरिया आहे त्या एरियामध्ये आपण वाहतूकचा वेगळा नियोजन केलेला आहे वाहतूक डायव्हर्ट केलेले आहे तिकडे वॉच टावर्स तिकडे बॅरिकेटिंग तो नियोजन केलेले आहे त्या रूट संपूर्ण रूटवर आपण जंक्शन टू जंक्शन अतिशय हेवी डिप्लॉयमेंट केलेले आहे आम आणि आमचे वरिष्ठ अधिकारी जो आहे त्याची पण तिकडे आपण नेमणूक केलेली आहे आपण प्रत्येक गोष्ट जो आहे त्या रूटची मायन्युटली सुपरवाईज आणि मॉनिटर करणार आहोत तुम्ही तुम्ही तु, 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 तु एक एक मिनिट थांबा अगोदर कुमारे साहेब मराठीमध्ये वाहतूक बद्दल सांगतील नंतर तु कुठसाठा पड नमस्कार मुंबई पोलीस वाहतूक विभागातर्फे गणपती विसर्जनासाठी बरंच एलॅबरेटली त्याचं सगळं स्टडी करून आम्ही सगळं नोटिफिकेशन इश्यू केलेले आहेत त्या कॉपी मी आता तुम्हाला इमिजिएटली विल गिव्ह यू ईस्ट रिजन वेस्ट रिजन साऊथ साउथ साऊथ आणि सेंटर रिजन ज्या विशेष करून जिथे गणपती विसर्जनाचं स्थळ आहे उदाहरणार्थ गिरगाव चौपाटी दादर चौपाटी जुहू पुढे पवई आणि तिकडे वर्सवाकडे तर ऑल दीज चौपाटी जिथे विसर्जन ठिकाण ते सगळे त्या नोटिफिकेशनमध्ये कव्हर केलेले आहे आणि रूट डायव्हर्जन किंवा जिथे ट्रॅफिक थांबवत थांबवता येईल वळ तिथे काही वळवण्यात येईल आणि काही काही ठिकाणी थांबवण्यात येईल तिथे संपूर्ण नोटिफिकेशन आम्ही इश्यू केलेलं आहे त्याला आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशी मी आपण सगळ्यांना विनंती करतो दुसरं ट्रॅफिक ब्रांचच्या मॅनपॉवर डिप्लॉयमेंटच्या विषयी जवळपास आमचे चार डी सी पी आठ ए सी पी साठ पी आय आणि एकशे एकोणऐंशी पी एस आय आणि ए पी आय अधिकाऱ्यांना मी डिप्लॉय केलेला आहे या व्यतिरिक्त दोन हजार आठशे सव्वीस दोन हजार आठशे सव्वीस आमचे कर्मचारी राहणार आहे दोनशे पंच्याऐंशी एम एस एफचे लोक राहणार आहेत महाराष्ट्र सिक्युरिटी कॉर्पोरेशनचे त्यानंतर तीनशे चाळीस आमचे जे स्वयंसेवक आहे अनिरुद्ध बापू मंडळाचे जे आम्हाला ट्रॅफिकमध्ये मदत करतात ते राहणार आहेत एन जी ओ टाईप या व्यतिरिक्त आमचे चौपन्न क्रेन्स आम्ही डिप्लॉय केलेले आहे जिथे कुठे एखादं गाडी बंद पडली किंवा रूटवर एखादा झिरो पार्किंग करत असेल तर त्यासाठी आम्ही फिफ्टी फोर क्रेन सुद्धा त्यामध्ये डिप्लॉय केलेले आहेत सहा स्पेशल अँब्युलन्सेस गिरगाव चौपाटीसाठी डिप्लॉय केलेल्या इन केस ऑफ एन इमर्जन्सी कुठे काही असा प्रसंग उद्भवला तर लोकांना तातडीने मदत मिळेल या व्यतिरिक्त जे रूटवरचे जे आहेत बारा जे ब्रिजेस आहेत जे ऑलरेडी आपण धोकादायक म्हणून डिक्लेअर केलेले आहेत त्याची सुद्धा यादी त्यामुळे नोटिफिकेशनमध्ये आहे तर आपल्याद्वारे मी नागरिकांना विनंती करू इच्छितो की कृपया करून ते जे बारा ब्रिज आहे तिथे थोडं सावधगिरीचा वापर करायला पाहिजे त्यावर गर्दी होणार नाही विनाकारण त्यावर गाड्या जास्त जाणार नाही त्या ब्रिजवर जास्त म्हणजे थोडेसे डिलॅप म्हणजे तिने धोकादायक डि केल्यामुळे त्या ब्रिजवर असं ताण पडणार काळजी घ्यावी दक्षता घ्यावी असे मुंबई वाहतूक पोलिसांतर्फे आपल्याला विनंती करण्यात येत आहे आ, या व्यतिरिक्त बंदोबस्तावर सगळं नजर ठेवण्यासाठी बावन्न ठिकाणी आम्ही ऑल एक्वो सिटी वॉच टॉवर्स तयार केलेले आहे ज्याद्वारे ट्रॅफिकवर आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्हाला ते सोपी होईल पाचशे अडतीस लाईफ गार्डस त्यांना आम्ही आयडेंटिटी आयडेंटी कार्ड दिलेले आहे ते पण आमच्यासोबत डिप्लॉय राहतील चौपाटीवर जेणेकरून कुठे एखादा काय अप्रिय प्रसंग घडला तर देखील इमिजिएटली कम टू द रेस्क्यू ऑफ द विक्टीम <coughs> ते पाचशाढीच लोकांना आयकार दिलेले आहे या व्यतिरिक्त कोस्टगार्डचे लोक राहणारे मदतीला आ... <coughs> सोशल मीडियाच्या मार्फतीने पण सुद्धा आम्ही रिअल टाइम अपडेट्स लोकांना देत राहू जेणेकरून आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त त्याला पब्लिसिटी द्यावी अशी विनंती करण्यात येत आहे हॅम है। रेडियो आहे एफ एम रेडिओ आहे आमचे सोशल मीडिया अकाउंट जे आहेत ट्विटर आहे किंवा Uh, व्हॉट्सअपचे जे आमचे ग्रुप आहे त्यातनं हे सगळं माहिती रिअल टाइम सगळ्यांना डिसेबल करण्यात येईल कंट्रोलमध्ये जे आहे आमचे एक एसीपी राहणार आहे त्यांच्यासोबतीला मदतीला जो स्टाफ राहणार आहे ते संपूर्ण शहरामध्ये कुठे काय म्हणजे बारकाईने वाहतुकीचे जे काय नियोजन आहे डायव्हर्जन वगैरे ते त्यांच्या मा माध्यमात करत येणार आहे हे जे नोटिफिकेशन काढलेलं आहे दियरली डायरेक्शन मी स आवश्यकतेनुसार ते करण्यात येईल असं नाही की आम्ही त्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये लिहिलं की हा रस्ता बंद तर बंद जेव्हा आवश्यकता पडेल रोड बंद करण्याची किंवा आवश्यकता पडेल रोड डायव्हर्ट करण्याची त्यावेळेस ते रोड डायव्हर्ट करण्यात येईल किंवा रोड थांबवण्यात येतील <coughs> मागच्या वर्षी सांगितलं होतं आपला कोसर रोड होता पण वन वे इट वॉज ऑन पण यावेळेस आपला कोसर रोड चोवीस तास सुरू झालेला आहे आणि म्हणजे इट्स अ बिग रिलीफ फॉर द मुंबई ट्रॅफिक आपण मागच्या एज्युकेशनमध्ये बघितलं असेल की कोसर रोड कम्स टू ग्रेट हेल्प परंतु रोड रोडमध्ये आम्ही ईस्ट आणि वेस्ट कनेक्टिव्हिटीसाठी फ्री वेवरून खाली उतरल्यानंतर आपला सिंधूर ब्रिज आहे सिंधू ब्रिजच्या माध्यमातून सर तुम्ही कोस्ट रोडला येऊ शकता किंवा अवतारसिंग बेदी चौक पुढे गेल्यानंतर तिथनं सी एस टी जंक्शन आणि मेट्रो जंक्शनकडनं सर प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायवरनं यू कॅन गो टू द कोसर रोड विच कनेक्ट टू द इस्टर्न वेस्टर्न साइड आणि नॉर्दर्न साइड तो काई तर ज्यांना कुठे काही इमर्जन्सी असेल एअरपोर्टला जायचं असेल तर आपल्याद्वारे मला विनंती करायची की त्यांनी जास्ती जास्त ह्या रूटचा वापर करावा जेणेकरून त्यांना कुठेही वाहतुकीचा कोणाला काही अडचण भासणार नाही थँक्यू mm. सर hmm. मी तुम्हाला देऊन टाकते प्रेस नोट सगळे त्यांना देऊन टाकते तेथील सगळे फक्त जातील पण तिथे नाचणार नाही लोक किंवा जास्त हेवी तिथे थांबणार नाही एका था ब्रिजवर जास्त गाड्या था थांबणार नाही था इकडे देऊन त्यांना पुढे देऊन टाकला सगळे घेऊन घ्या आणि ह्या नोटिफिकेशन कॉपी मी एक दीड तासामध्ये अपलोडही करून देतो आमच्या हँडल विनाकारण त्यावर म्हणजे असं काही कृत्य करणार नाही जेणेकरून त्या ब्रिजवर प्रेशर येईल ड्रायविंग करतात कुठे स्कोप कुठे ड्रायविंग त्यामध्ये जसे आपण आपण एक एक, एक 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 मिनिट प्लीज करून बोलले थोडा जो आपण प्रश्न विचारलेले आहे त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन आणि ट्रॅफिक ब्रांच जॉइंटली आमचे ठराविक ठिकाणी नाकाबंदी होणार आहे आणि आम्ही त्या हिशोबाने डिप्लॉयमेंट करू की जो कोणी असे करते केले त्यांच्यावर इमिजिएटली कायद्यानुसार कारवाई करण्यात बघा एका ठिकाणी जर रस्ता बंद असेल तर इट मज बी काहीतरी कारण असेल पुढे आपल्याला तिथे दिसत नसेल पण पुढे कुठेतरी वाहतुकीला खोळंबा होऊ नये अडचण होऊ नये किंवा विनाकारण गर्दी होऊ त्या होऊ नये त्यामुळे कधी कधी प्रिकॉशनरी म्हणून पण आम्हाला डायव्हर्ट करावं लागतात ते रूट्स जे महत्व रूट्स है जे विसर्जन पॉइंट जता तिथले संपूर्ण बॉटल नेक का एंड वील इन्श्योर डैट दे वील नॉट बी एनी बॉटल नेक टू इन डे आफ्टर गणपति विसर्जन के ए, से मुंबई ट्रैफिक पुलिस ने काफी एलोबरेट प्रिपरेशन किया हुआ है जिसमें हमारे फोर डीसीपी, एट ए और साठ पी और इसके अलावा वन सेवेंटी नाइन और ए उसमें डिप्लॉय रहेंगे। इसके अलावा दो कर्मचारी ऑन ऑन रोड रहेगी उस वक्त इसके अलावा 340 एनजीओ स्वयंसेवक स्वयं के लोग रहने वाले हैं टू एटी फाइव सिक्योरिटी कॉरपोरेशन के लोग उसमें रहने वाले हैं Uh, कोई गाड़ी का ब्रेकडाउन हुए या कुछ गाड़ी वहां से हटानी पड़ी जीरो पार्किंग uh, रूट को पूरा सैनिटाइज करना है तो इसके लिए हमने 54 फोर ट्रेन की भी व्यवस्था करके रखी है जो इस तरह के कुछ गाड़ी या ब्रेकडाउन हो तो उसका उसका वो देखभाल कर सके इसके अलावा छह इमरजेंसी एम्बुलेंसेस लगाए रखी है पर्टिकुलरली गिरगांव चौपाटी के ऊपर में जिससे कि अगर कोई अगर कोई ए, किसी को इमरजेंसी में जरूरत पड़े तो वो एम्बुलेंस के थ्रू मूवमेंट पॉसिबल हो सके इसके अलावा कुछ रूट जो है गिरगा चौपाटी पर से जो हमने इमरजेंसी के लिए हमने बना के रखे है ओनली केस ऑफ इमरजेंसी वो रूट्स का इस्तेमाल किया जाएगा जो 12 ब्रिजेस है जो थोड़ा सा डेंजरस करके डिक्लेयर किए हुए है तो आपके द्वारा मेरी विनंती है कि उस ब्रिज के ऊपर में जाने जाते वक्त बेवजह कोई वहां पे प्रेशराइज नहीं करे ज्यादा बड़ी हेवी वहीकल लेके जाए या बहुत ज्यादा भीड़भाड़ से बचे रहे वहां पे उसका लिस्ट हमने नोटिफिकेशन में दिया है तो आपके द्वारा उसको ज्यादा ज्यादा पब्लिसिटी देवे ये आपसे विनती है इसके अलावा जीवन रक्षक जो है जो जिसको हम लाइफ गार्ड्स बोलते हैं ऐसे पांच सौ अड़तीस लाइफ गार्ड्स आइडेंटिफाई करके हर चौपाटी के ऊपर उनका डिप्लॉयमेंट किया गया है जिससे कि अगर कोई एक आदि कोई अनुचित घटना घटती हो तो उसको रेस्क्यू के लिए ये पासवर्ड दी इस लोग वहां पे हमारे साथ में कंधे से कंधे मिला के काम करते रहेंगे सोशल मीडिया के द्वारा भी हम रियल टाइम जो ट्रैफिक सिचुएशन है वो आप तक पहुंचाते रहेंगे आपसे विनंती है कि उसको ज़्यादा से ज़्यादा लोगों में रियल टाइम तक पहुंचाते रहे जैसे एफ रेडियो है हैम रेडियो है व्हाट्सएप है या ट्विटर है जो कुछ सोशल मीडिया के अलग अलग जो प्लेटफॉर्म्स है उसका पूरा इसमें इस्तेमाल किया जाएगा आपको याद होगा पिछले साल वन वे सिर्फ कोस्ट रोड शुरू था इस वक्त बोथ वे शुरू हो गया चौबीस घंटे के लिए कोस्ट रोड शुरू हो गया है तो ईस्ट और वेस्ट कनेक्टिविटी इज वेरी इंपॉर्टेंट तो उसके लिए जो ईस्ट फ्रीवे की तरफ से जाने वाले लोग एपीडी डिमिलर रोड की तरफ से वो सिंदूर ब्रिज का इस्तेमाल करते हुए वो, वो मेट्रो जंक्शन होते हुए प्रिंसेस स्ट्रीट फ्लाईओवर द्वारा वो, वो, वो कोस्ट रोड का इस्तेमाल कर सकते हैं दूसरा जो है अवतार सिंह बेदी जो सी जंक्शन के पास में सी जंक्शन आगे में मेट्रो जंक्शन होती है वो भी आगे में कुछ रोड का इस्तेमाल कर सकते हैं जिससे कि जो इंपॉर्टेंट है कोई इमरजेंसी मूवमेंट है तो इमरजेंसी मूवमेंट के लिए ये रास्ता 24 घंटा खुला रहेगा इसमें कोई ट्रैफिक का इश्यू नहीं है इट इज लाइक अ ग्रीन कॉरिडोर एंड विल इंश्योर डेट और जिस तरह से हमने बहुत सारे रोड्स वगैरह जिसका डिटेल में नोटिफिकेशन हमने इश्यू किया हुआ है आप लोगों से विनंती है कि उसकी ज्यादा से ज्यादा पब्लिसिटी दे जिससे कि लोगों को कम से कम तकलीफ हो थैंक यू देखो रोड जो डायवर्ट किया गया जो रोक दिए जाएंगे उसके आगे तक किसी को जाने देने वाले नहीं है लोग जो जाएंगे दर्शन के लिए उनको तो रोका नहीं जा सकता बट सी लोकल पुलिस साथ में हमारा भी डिप्लॉयमेंट रहने वाला है तो लोकल पुलिस हम मिला के जितना क्राउड मैनेजमेंट कर सके अच्छे तरीके से वो सब करने वाले हैं जो कुछ भी आया है वो क्राइम ब्रांच उसका तफ्तीश कर रही है तो उनसे आप पूछ लीजिए एक्चुअली <laughs> हमारा विजिबिलिटी बहुत ज्यादा है ट्रैफिक का जो हमारा सोशल मीडिया प्रेजेंस इज वेरी ह्यूज तो आपने पहले भी देखा होगा काफी कुछ हमारे सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे आए थे सब बहुत सारे मैसेजेस ट्रैफिक uh, का जो एआई है हमारा दैट इज रिलेटेड टू ऑल सीसीटीवी सर्विलेंस ऑल अक्रॉस द सिटी उसमें जो हमारा ट्रैफिक uh, uh, का जो वॉल्यूम है वो वॉल्यूम के हिसाब से हमारा सब उसमें ट्रैफिक uh, मैनेजमेंट चलता है कि कौन से लेन को या कौन से रोड को कितना उसको प्रायोरिटी देनी चाहिए तो जिससे कि ट्रैफिक जाम ना हो और लोगों को असुविधाएं ना हो जार। जार। गणेशोत्सव में कल अंतिम दिन के विसर्जन के हिसाब से मुंबई पुलिस ने व्यापक तैयारी की है और आप सबको मालूम है कि इस साल ये राज्य महोत्सव के रूप में महाराष्ट्र शासन की तरफ से मनाया जा रहा है हमारे पास मुंबई शहर में तकरीबन साढ़े छः हजार सार्वजनिक गणपति और डेढ़ लाख से ऊपर गर्भुती गणपति है कल उनका विसर्जन होने वाला है उसके लिए जो सिक्सटी नेचुरल जो विसर्जन की जगह है और 205 सौ कृत्रिम तालाब है वहाँ पर जो तैयारी चाहिए वो सभी तैयारी मुंबई पुलिस ने किया है वहाँ पर बीएमसी की मदद से वहाँ प्लेट्स लगाना है क्रेन है तराफा है पब्लिक एड्रेस सिस्टम है सीसीटीवी है लाइफ गार्ड है वो सब चीज़ें वहाँ पर हमारा नियोजन इसके साथ साथ वहाँ बैरिकेटिंग है वॉच टावर है वो सब तैयारी वहां पर हो चुकी है उसके साथ साथ इस बंदोबस्त में हमारा जो डिप्लॉयमेंट है उसमें तकरीबन दस एडिशनल कमिश्नर रैंक के अधिकारी अराउंड फोर्टी डीसीपी रैंक के अधिकारी और तीन हजार इंस्पेक्टर और असिस्टेंट इंस्पेक्टर रैंक के अधिकारी उसके साथ साथ अठारह हज़ार मैन पावर हमारे कॉन्स्टेबल्स भी इस बंदोबस्त में लगाए गए हैं। उसमें चौदह कंपनी एसआरपीएफ का चार कंपनी सीएपीएफ, उसके साथ हमारा तीन राइट कंट्रोल का जो तो टीम्स है वो लगाया गया है क्यूआरटी, बीडीडीएस, सीसीटीवी वी वैन इन सब का समावेश भी इसके अंदर किया गया है इसके साथ साथ हमारे मुंबई शहर में तकरीबन दस हजार के आसपास सीसीटीवी कैमराज हैं जो हर इम्पोर्टेंट रूट और विसर्जन की जगह सब निगरानी रखेंगे हमारे हर पुलिस स्टेशन में बीट मार्शल और पेट्रोलिंग मोबाइल का एक सिस्टम है उसमें 400 के आसपास पेट्रोलिंग मोबाइल और साढ़े तीन बीट मार्शल भी गश्ती के लिए उपलब्ध रहेंगे महिला सुरक्षा को ध्यान में रखते हुए हर पुलिस स्टेशन एरिया में हमारा निर्भय निर्भा जो स्क्वार है उसकी टीम पेट्रोलिंग के रहेंगी उसके साथ साथ प्लेन क्लोथ में भी महिला अमलदार और महिला अधिकारी उनका पेट्रोलिंग सिस्टम और पुलिस हमने रोड पे और विसर्जन की जगह रखा गया है उसके साथ साथ हमें इस बंदोबस्त में ए का भी उपयोग हम लोग करने वाले हैं इसकी माध्यम से हम लोग जहाँ ज्यादा क्राउडेड प्लेसेज हैं उनकी मॉनिटरिंग उसके साथ साथ किस इम्पोर्टेंट रूट पे किस पॉइंट पे ज्यादा क्राउड है किस गणती का लोकेशन क्या है वो सब चीजें कैसे उसको इज आउट किया जा सकता है उसकी मॉनिटरिंग वो सब भी ए की तरफ से हम लोग करने वाले हैं इसके साथ साथ हमारा कंट्रोल रूम जो है इसमें हंड्रेड नंबर वन वन टू ये भी पूरी तरह से कार्यान्वित है जिस भी ए, किसी भी नागरिक को अगर मदद की जरूरत होती है तो इमीजिएटली वो इस पर कॉल करें हम बहुत स्विफ्टली उसके उस पर रिस्पॉन्ड करेंगे दो प्रोविविटरी ऑर्डर जो है उसके मुंबई पुलिस ने रिसेंटली हम लोगों ने इशू किया है एक ड्रोन के बारे में है कि ड्रोन की जो कुछ रेड जोन हमारे निकले रहे हैं, वहाँ पर बिना परवानगी ड्रोन जो है उसका उड़ाना प्रतिबंधित किया गया है दूसरा उसके साथ साथ हमारा जो विसर्जन के बाद जो मूर्ति है उसका फोटोग्राफी करके उसको सोशल मीडिया पे या इधर उधर सर्कुलेट करना उसके लिए भी हमने एक प्रोविट्री ऑर्डर इशू किया है उसका भी हमारी सबसे अपील है कि उसको फॉलो करें मुंबई के सभी नागरिकों से हमारा अपील रहेगा कि जो गणेशोत्सव सो है हर्षोल्लास से मनाएं और जहां भी आपको पुलिस की मदद लगती है हमारे कंट्रोल रूम को कॉल करें हम इमीडिएटली मदद के लिए सामने आएंगे थैंक यू मुंबई पुलिस के जैसे मैंने बताया तकरीबन हमारे तीन हजार से ज्यादा अधिकारी जो इंस्पेक्टर के, तुरे के, तुरे के, तुरे के असिस्टेंट इंस्पेक्टर एन के अधिकारी हैं और अठारह हज़ार से ज़्यादा मैन पावर जो हमारे कॉन्स्टेबल्स हैं वो तैनात रहेंगे उसके साथ साथ हमारी चौदह एस की कंपनी चार सी की कंपनी तीन राइट कंट्रोल की हमारी टीम्स उसके साथ साथ डी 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 एस ये सी सी टी वैन ये सब भी उसके अंदर उपलब्ध रहेंगे सी के बारे में ऑलरेडी मैंने बताया ड्रोन से भी जो क्राउडेड प्लेसेज हैं वहाँ की निगरानी की जाएगी जैसे मैंने बताया कि अठारह हजार हमारे कॉन्स्टेबल्स हैं उसके साथ साथ हमारी बहुत सारी स्ट्राइकिंग फोर्सेज हैं तो पूरा जो आप एक चीज समझ लीजिए कि गणेशोत्सव सबसे बड़ा महोत्सव है बंदोबस्त के हिसाब से भी और क्राउड के हिसाब से भी उसमें हम पूरी तैयारी मुंबई पुलिस के तरफ से करते हैं चाहे हमारा रिजर्व का कांस्टेबल है चाहे मुख्यालय का है चाहे ट्रैफिक का है चाहे पुलिस स्टेशन का है सबका इसके अंदर डिप्लॉयमेंट हम लोग करते हैं तो मैक्सिमम हमारे अधिकारी और अमलदार कल सुबह से आपको सड़कों पे मिलेंगे वो सब पूरा ट्रैफिक रेगुलेशन से लेके बंदोबस्त चौपाटी सब का नियोजन अच्छे से करेंगे ऐसी हमारी तैयारी है गणेशोत्सव पे हाईएस्ट फुटफॉल सड़क रोड्स पे रहता है उसको देखते हुए हमें सुरक्षा के बहुत उपाय योजना करनी पड़ती है मेजर्स लेने पड़ते हैं वो सभी मेजर्स हम लोग ले रहे हैं हम इसको जो भी सुरक्षा के हिसाब से जो करने की चीजें हैं उसमें बी डी चेकिंग है इम्पोर्टेंट जगह सीसीटीवी लाइटिंग चेकिंग सिस्टम्स, हमारी स्ट्राइकिंग का डिप्लॉयमेंट वो सब चीजें हम लोग कर रहे हैं जो भी गणेशोत्सव में सिक्योरिटी मेजर्स और एंटी मेजर्स लेने की गरज है पूरा मुंबई पुलिस अपनी तरफ से ले रही है यावेळी आमचे प्रत्येक पोलीस स्टेशन लेवलवर मंडळासोबत मीटिंग झालेली आहे इवन इकडे पण मुख्यालयमध्ये आम्ही त्यांची जो समन्वय समिती आहे त्यांच्यासोबत मीटिंग घेतलेली आहे आणि तशी अपील आम्ही केलेली आहे जसे मी सांगितले अगोदर हो की आमचा डिप्लॉयमेंट इतका व्यापक आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह डिप्लॉयमेंट आहे मुंबई पोलिसांचं कुठलाही तुम्ही मैत्रचा सडक बघा जंक्शन बघा तिकडे आमचे डिप्लॉयमेंट राहणार आहे आणि असे ठिकाणी आम्ही इमिजिएटली इंटरव्हेन्शन करू आणि कुठल्याही ठिकाणी वाहतूकचा अडथळा किंवा लोकांना गैरसोय होणार नाही ते आम्ही इन्शोर करू थँक्यू